ए आशाबाई, काय गं हे? काल मी दाराबाहेर ठेवलेली कचऱ्याची बकेट न घेता तू तशीच कशी गेलीस? फुकट करतेस का काम? अगं पैसे मोजतो आम्ही त्यासाठी. आशाबाई म्हणाली, माफ करा बाईसाहेब, चुकून राहिली बकेट, यापुढे असे होणार नाही. बरं बरं ठीक आहे, आता तरी घेऊन जा. असे म्हणताच आशाबाईने कचऱ्याची बकेट उचलली, त्यातला कचरा त्यांच्या हातातल्या पिशवीत टाकला आणि वरच्या मजल्यावर कचरा घेण्यासाठी गेल्या. त्यांनी पाहिले तर वरच्या मजल्यावर कोणीतरी नवीन राहायला येणार होते. त्यांच्याच घरी गृहप्रवेशाचा कार्यक्रम चालू होता. त्यामुळे आशाबाईंनी कचरा घेण्यासाठी बाजूला राहणाऱ्या जोशींच्या फ्लॅटची डोरबेल वाजवली. जोशीबाईंनी दरवाजा उघडला आणि कचरा दिला. कचरा घेऊन आशाबाई जातच होत्या की तेवढ्यात त्यांना पाठीमागून एकाने आवाज दिला, ओ बाई थांबा, इथे थोडासा कचरा आहे, तोही घेऊन जा. आशाबाईने मागे वळून पाहिले तर त्या अवाक झाल्या, कारण त्या नवीन फ्लॅटमध्ये राहायला आलेला दुसरा तिसरा कोणी नसून त्यांचा मुलगा अजिंक्य होता. आपल्या आईला अशा अवस्थेत समोर पाहून अजिंक्य त्याच्या फ्लॅटमध्ये निघून गेला आणि आशाबाईसुद्धा कचरा गोळा करून तिथून निघून गेल्या. अजिंक्यने एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये जवळपास 1 करोड रुपयांचा नवा फ्लॅट खरेदी केला होता आणि आज त्याच्या घराची वास्तुशांती होती. लहानपणापासून आईवडिलांसोबत एका छोट्याशा खोलीत भाड्याने राहत असणाऱ्या अजिंक्यचे घर घेण्याचे स्वप्न आज पूर्ण झाले होते. वास्तुशांतीमुळे आज घरात पाहुण्यांची रेलचेल सुरू होती. पण हे सर्व नातेवाईक त्याच्या बायकोचे म्हणजे श्रेयाचेच होते. अजिंक्यचा एकही नातेवाईक वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला आला नव्हता. फक्त त्याचे ऑफिसमधले मित्रच आले होते. अजिंक्यची प्रगती पाहून सगळेजण भारावून गेले होते. वास्तुशांतीचा कार्यक्रम आणि मग त्यानंतरची पार्टी खूपच उत्साहात पार पडली. सगळेजण पार्टी एन्जॉय करतात आणि अजिंक्य श्रेयाला शुभेच्छा देऊन जातात. काही वेळानंतर अजिंक्य खोलीमध्ये लॅपटॉपवर काम करत बसलेला असतो. श्रेया तिथे येते आणि म्हणते, अजिंक्य आज मी खूप थकले आहे, चल आता झोपूया. अजिंक्य लॅपटॉप बंद करतो आणि म्हणतो, मलाही खूप थकल्यासारखे झाले आहे. त्यानंतर ते दोघेही बेडवर येऊन झोपतात. श्रेया अजिंक्यजवळ येते आणि म्हणते, माझे आईबाबा तुझे खूप कौतुक करत होते. ते म्हणत होते, आम्हाला सोन्यासारखा जावई मिळाला आहे. इतक्या कमी वयात त्याने हे सगळं करून दाखवलं. ते असेही म्हणाले की खरंच हुशार आणि मेहनती आहे आमचा जावई. हे ऐकताच अजिंक्य म्हणतो, तुझे आईबाबा आता कौतुक करत आहेत, पण जेव्हा तू माझ्या प्रेमात पडली होतीस तेव्हा तर म्हणत होते त्याच्या आईबापाचा पत्ता नाही, नातेवाईकांचा पत्ता नाही, कोण कुठला काय माहिती, त्यामुळे आपल्या लग्नाला विरोध करत होते ना ते. श्रेया म्हणाली, अरे मग आता कोणतेही आईबाप असाच विचार करणार. हे बघ, उद्या जर आपल्याला मुलगी झाली आणि ती जर तुझ्यासारख्याच कोणाच्या प्रेमात पडली तर तू काय करशील?
अजिंक्य पटकन म्हणाला, हो अगदी बरोबर बोललीस तू, पटले मला. श्रेया त्याला विचारते, बरं मला सांग, तुझे आईबाबा कोण आहेत? मी नेहमी तुला हा प्रश्न विचारते आणि तू नेहमीच टाळतोस. सांग ना अजिंक्य, तुझे आईबाबा कुठे राहतात? ते हयात आहेत की नाहीत हे तरी सांग ना मला. तुझे हे यश पाहून त्यांना किती आनंद झाला असता. तू त्यांच्याबद्दल कधीच काही का सांगत नाहीस? श्रेयाचे बोलणे ऐकून अजिंक्यच्या डोळ्यासमोर त्याच्या आईचा चेहरा होत येतो, जी सकाळीच त्याला त्याच्या फ्लॅटबाहेर कचरा गोळा करायला आली होती. तो पटकन म्हणतो, नाही श्रेया, मला याबद्दल काहीही बोलायचे नाही. मी त्या लोकांना विसरलो आहे. माझ्याकडे आता फक्त त्यांची एकच गोष्ट आहे आणि ते म्हणजे माझे नाव. अजिंक्य हे नाव सोडून आता त्यांची अशी कोणतीही आठवण, त्यांची कोणतीही गोष्ट मला माझ्या आयुष्यात ठेवायची नाही. श्रेया अजिंक्यला म्हणते, ओके बाबा, शांत हो, नाही विचारणार मी काही, पण तू चिडू नकोस. आणि ती असे बोलून अजिंक्यला मिठी मारते आणि ते दोघेही झोपतात. दुसऱ्या दिवशी रविवार असतो. अजिंक्य हा मस्तपैकी TV पाहत बसलेला असतो. तेवढ्यात दारावरची बेल वाजते. श्रेया किचनमध्ये असते तेव्हा ती अजिंक्यला हाक मारून सांगते, अजिंक्य, कचरा घेणारी बाई आली असेल, दरवाजाजवळ बकेट ठेवली आहे, ती देऊन टाक त्यांना. अजिंक्य उठतो आणि दरवाजा उघडतो. तो कचऱ्याची बकेट कचरा गोळा करणाऱ्या बाईला देतो. तेव्हा त्या बाईकडे पाहून त्याला पुन्हा एकदा खूप मोठा धक्का बसतो, कारण कचरा गोळा करणारी बाई दुसरी तिसरी कोणी नसून अजिंक्यची आई आशाबाई असते. आशाबाईंना अजिंक्यला समोर पाहून खूप आनंद होतो. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतात, पण अजिंक्य हा लगेचच दरवाजा बंद करून टाकतो. त्यामुळे तिला खूप वाईट वाटते आणि ती डोळे पुसत वरच्या मजल्यावर कचरा गोळा करायला जाते. अजिंक्य दरवाजाला टेकून डोळे बंद करून तिथेच उभा असतो. तेव्हा श्रेया हॉलमध्ये येते आणि म्हणते, काय झाले अजिंक्य, दिला का कचरा? अजिंक्य म्हणतो, हो दिला. आणि असे बोलून तो त्याच्या खोलीत निघून जातो. श्रेयाला तो त्याच्या आईबद्दल काहीही सांगत नाही. आज रविवार असल्यामुळे अजिंक्य आणि श्रेया दुपारी मस्तपैकी सिनेमाला जायचा प्लॅन बनवतात. अजिंक्य पार्किंगमधून गाडी काढतो. श्रेया पार्किंग बाहेर उभी असते. ती गाडीत बसते तर एक वॉचमन सोसायटीचे गेट उघडतो. त्या वॉचमनकडे पाहून तर अजिंक्यच्या पायाखालची जमीन सरकते, कारण बिल्डिंगचा वॉचमन दुसरा तिसरा कोणी नसून त्याचे वडील जयवंत असतात. मुलाला पाहून जयवंतच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात, पण अजिंक्य वडिलांना ओळख देत नाही आणि तिथून गाडी वेगाने घेऊन जातो. तेवढ्यात आशाबाई जयवंत जवळ येते. तेव्हा तिला पाहून जयवंत म्हणतो, अगं आशा, मी आपल्या अजिंक्यला पाहिले. आशा म्हणते, हो, मी सुद्धा त्याला पाहिले, त्याचे घरही पाहिले. तो 5व्या मजल्यावर राहतो. खूप मोठा आणि खूप सुंदर फ्लॅट आहे त्याचा.
जयवंत विचारतो, तुला कसे माहिती? आशा सांगते, सकाळी कचरा गोळा करायला गेले होते ना, तेव्हा पाहिलं. कचरा द्यायला बाहेर आला होता तो. जयवंत आशाला विचारतो, मग तुला काही नाही का बोलला तो? ओळखले की नाही त्याने तुला? आशा म्हणते, त्याने तुम्हालाही पाहिलं ना, तुम्हाला काही बोलला का? यावर जयवंत म्हणतो, बहुतेक ओळखलं नसेल त्याने आपल्याला, बरीच वर्ष झाली. आशा म्हणते, अहो त्याने ओळखले आहे आपल्या दोघांना. सकाळी तर घाईघाईने माझ्या तोंडावर दार लावून घेतलं त्याने. विचार करा, इतक्या मोठ्या बिल्डिंगमध्ये कोटी रुपयांच्या फ्लॅटमध्ये राहणारा, चार चाकी गाडीत फिरणारा साहेब माझ्यासारखा कचरा गोळा करणारीला आणि तुमच्यासारख्या बिल्डिंगच्या वॉचमनला ओळख देणार आहे का? तुम्ही नका जास्त विचार करू आणि आता यानंतर त्याच्याशी बोलायलाही जाऊ नका आणि त्याला ओळखही नका देऊ. जयवंतला आपल्या पत्नीचे बोलणे पटते आणि तो म्हणतो, खरे बोलतेस तू आशा, तो आपल्याला कायमचा विसरला आहे, मग आपण तरी का त्याच्या आयुष्यात परत जायचे आणि त्याला त्रास द्यायचा? आपण जसे आहोत तसे सुखी आहोत. त्यानंतर आशा तिच्या कामावर जाते. थोड्या वेळाने अजिंक्य आणि श्रेया हे दोघे सिनेमा पाहून घरी येतात. पण अजिंक्यच्या मनात अजूनही त्याच्या आईबाबांचे विचार चालू असतात. सिनेमा पाहताना सुद्धा तो त्यांच्यातच गुंग होऊन गेलेला असतो. जेवण झाल्यानंतर श्रेया झोपते, पण अजिंक्यच्या डोळ्याला डोळा लागत नाही. त्याला सगळ्या जुन्या आठवणी आठवतात. दुसऱ्या दिवशी सकाळी आशा पुन्हा एकदा अजिंक्यच्या घरी कचरा गोळा करायला येते, तेव्हा श्रेया दरवाजा उघडते. श्रेयाला पाहून आशाला खूप आनंद होतो. कचरा घेऊन झाल्यानंतर आशा श्रेयाला म्हणते, कशी आहेस सुनबाई? कचरा गोळा करणाऱ्या बाईच्या तोंडून सुनबाई हा शब्द ऐकताच श्रेयाला आश्चर्य वाटते आणि ती विचारते, मावशी तुम्ही मला सुनबाई का म्हणत आहात? आशा म्हणते, माझी सून तुझ्यासारखीच दिसते ना, म्हणून म्हणाले, माफ कर मला. यावर श्रेया म्हणते, नाही नाही, मला फक्त आश्चर्य वाटले म्हणून विचारले. तुम्हाला पाणी वगैरे हवे आहे का, की मग चहा घेता तुम्ही? आशा म्हणते, नको ग पोरी, तू एवढे विचारले तेच खूप झाले. आमच्यासारख्यांना कोणी पाणीही विचारत नाही, पण तू चहाचे विचारलेस, इतक्या मानाने माझी विचारपूस केलीस, त्यातच सारे आले. मी जाते आता. असे बोलून आशाबाई तिथून निघून गेल्या. श्रेयाला आशाचा स्वभाव खूप आवडतो. दुपारच्या वेळेस श्रेयाचे एक पार्सल गेटवर येते, तेव्हा जयवंत फोन करून सांगतो, श्रेया मॅडम, इथे तुमचे पार्सल आले आहे. श्रेया म्हणते, तुम्ही तिथे 5व्या मजल्यावर ते पार्सल घेऊन येता का प्लीज? जयवंत म्हणतो आणि श्रेयाला पार्सल आणून देतो. श्रेयाला पाहून जयवंतला खूप आनंद होतो. त्याला समजते हीच आपली सून आहे. श्रेया त्याला पाणी विचारते, पण जयवंत नकार देऊन पुन्हा आपल्या कामावर निघून जातो. जयवंत त्याच्या जागेवर येतो तेव्हा आशाबाई तिथेच उभी असते. आशा त्याला सांगते, अहो मी सकाळी आपल्या सुनेला पाहिले. जयवंत म्हणतो, मीही आत्ताच पाहिले.
तिला. ती खूप सुंदर आहे, स्वभावही खूप चांगला आहे तिचा. मला पाणी विचारले तिने. तर आशा म्हणते, तुम्हाला तर तिने फक्त पाणी विचारले, पण मला तर चहासुद्धा विचारला. पुढच्या वेळेस जेव्हा ती म्हणेल तेव्हा मी चहा घेईन सुनेच्या हातचा. तिच्या हातची चव कशी आहे ती तरी कळेल आपल्याला. मुलाला आणि सुनेला पाहिल्याचा आनंद त्या दोघांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. दुपारी श्रेया विचार करते की आता आपण नवीन घरातच शिफ्ट झालोय, पण अजून कपाटामध्ये सर्व सामान लावायचे राहिले आहे. सर्वात आधी अजिंक्यचे सामान लावून घेते असे बोलून ती अजिंक्यची बॅग उघडते आणि कपाटात त्याचे सर्व सामान ठेवू लागते. तेवढ्यात अजिंक्यची एक फाईल खाली पडते आणि त्यातून सगळी कागदपत्रे बाहेर येतात. ही कागदपत्र पुन्हा फाईलमध्ये ठेवत असताना श्रेयाला एक फोटो सापडतो. तो अजिंक्यच्या लहानपणीचा फोटो असतो, जेव्हा तो 10वीला संपूर्ण जिल्ह्यात पहिला आला होता. आणि ह्या फोटोवरून तिला समजते हा अजिंक्यच आहे. या फोटोमध्ये त्याला पेढा भरवताना अजिंक्यचे आईबाबा असतात. अजिंक्यच्या आईबाबांना पाहून श्रेयाला धक्का बसतो, कारण आज पहिल्यांदा ती त्यांना पाहत होती. तिला समजते की अजिंक्यची आई तर आपल्या बिल्डिंगमध्ये कचरा गोळा करण्याचे काम करते आणि अजिंक्यचे बाबा आपल्याच बिल्डिंगमध्ये वॉचमन आहेत. श्रेयाने आज पहिल्यांदा अजिंक्यच्या आईबाबांना पाहिलेले असते. ह्या आधी कधीही अजिंक्यने त्यांचा उल्लेख केलेला नसतो. त्याबद्दल श्रेयाला काहीही सांगितलेले नसते, पण आज तिला सत्य समजले होते. अजिंक्य आज इतका मोठा माणूस झालाय, त्याच्याकडे करोडोची संपत्ती आहे, तरीही त्याचे आईबाबा असे का काम करतात, ते या परिस्थितीमध्ये का आहेत, असे अनेक प्रश्न तिला पडतात आणि ती या प्रश्नाचे उत्तर शोधून काढायचे ठरवते. ती मनात म्हणते, मी जर अजिंक्यला विचारले तर तो कधीच सत्य सांगणार नाही, उलट माझ्यावरच ओरडेल हे तिला ठाऊक असते. त्यामुळे श्रेया आता त्याच्या आईबाबांना सर्व काही विचारायचेच असे ठरवते. ती लगेचच बिल्डिंगच्या गेटवर येते, जिथे जयवंत उभा असतो. जयवंतला पाहून श्रेयाला खूप आनंद होतो आणि ती विचारते, बाबा तुमची ड्युटी कधी संपणार आहे? जयवंत म्हणतो, एक अर्ध्या तासात संपेल. का, काय झाले, काही काम आहे का? श्रेया विचार करते, यांना जर मी थेट काही सांगितले तर ते कदाचित घरी येणार नाहीत. काम आहे असे सांगून त्यांना घरी बोलावते. श्रेया म्हणते, हो बाबा, घरी एक काम आहे, त्याचे चांगले पैसे देईन मी तुम्हाला, आणि मला आणखी एक बाईसुद्धा हवी आहे. तुमच्या ओळखीत कोणी आहे का? जयवंत म्हणतो, हो आहे ना, माझी बायको आशा. ती या बिल्डिंगमध्ये कचरा गोळा करायचे काम करते, ती येईल. श्रेया म्हणते, बरं ठीक आहे, मग तुमची ड्युटी संपली की या तुम्ही दोघेही. तुम्हाला माझे घर माहितीच आहे ना? जयवंत म्हणतो, हो माहिती आहे, येऊ आम्ही दोघे. श्रेयाला खूप आनंद होतो. ती लगेचच घरी येते. आपले सासू सासरे पहिल्यांदाच आपल्या घरी येणार आहेत, त्यामुळे श्रेया खूप खुश असते. ती एका मिठाईच्या दुकानात कॉल करून घरी खूप सारे नाश्त्याचे पदार्थ आणि मिठाई मागवून घेते. इकडे जयवंत आशाला बोलावतो. आशा विचारते, काय झाले?
तर जयवंत तिला सांगतो, अगं सुनबाईने आपल्याला घरी बोलावले आहे. आशा म्हणते, तिला आपल्याबद्दल काही समजले तर नाही ना? जयवंत म्हणतो, नाही नाही, आपला मुलगा कसला तिला काही सांगतोय, तिला घरी काहीतरी काम आहे, पैसे देणार म्हणाली, चल आपण जाऊया, तेवढेच आपल्या मुलाचे आणि सुनबाईचे घर तर पाहता येईल. आशा म्हणते, बरं मग चला. इकडे श्रेया विचार करते की सासू सासरे पहिल्यांदाच घरी येत आहेत तर त्यांच्यासमोर साडी नेसली पाहिजे आणि ती साडी नेसून तयार होते. तेवढ्यात तिच्या दरवाजाची बेल वाजते. श्रेयाला खूप आनंद होतो. ती दरवाजा उघडते तर समोर जयवंत आणि आशा आलेले असतात. श्रेया म्हणते, या ना आतमध्ये. ते दोघे आतमध्ये येतात तर एवढा मोठा आणि सुंदर फ्लॅट पाहून त्या दोघांना खूप आनंद होतो. त्यांच्या डोळ्यात पाणी येते. श्रेयाला ही गोष्ट समजते आणि तिचा विश्वास बसतो, हेच आपले सासू सासरे आहेत. ती म्हणते, आई बाबा या ना, बसा. तर जयवंत म्हणतो, नाही बेटा, तू काहीतरी कामासाठी बोलावले ना, आधी ते काम करू. श्रेया म्हणते, ते कामाचे मी नंतर तुम्हाला सांगते, आधी तुम्ही बसा तरी. श्रेया त्या दोघांना सोफ्यावर बसवते. ते दोघेही सोफ्यावर बसतात. पहिल्यांदा ते इतक्या मोठ्या महागड्या सोफ्यावर बसलेले असतात. श्रेया किचनमध्ये जाते आणि त्या दोघांसाठी पाणी घेऊन येते. ते दोघे पाणी पितात तोपर्यंत श्रेया त्यांच्यासाठी बाहेरून मागवलेले नाश्त्याचे पदार्थ आणि मिठाई त्यांच्यासमोर आणून ठेवते आणि म्हणते, घ्या ना बाबा, घ्या ना आई. आशा आणि जयवंतला समजतच नाही की श्रेया असे का वागते आहे. ते दोघे खूप लाजतात आणि काहीही खात नाहीत. तेव्हा श्रेया म्हणते, असे का करता, हे तुमच्याच मुलाचे घर आहे, घ्या ना. हे ऐकताच आशा आणि जयवंतला मोठा धक्का बसतो. ते दोघेही उठून उभे राहतात आणि म्हणतात, काय म्हणते आहेस बेटा, आमच्या मुलाचे घर? असे काही नाहीये. श्रेया म्हणते, आई बाबा मला सगळे समजले आहे. तुम्ही अजिंक्यचे आई बाबा आहात ना, माझ्या नवऱ्याचे आई वडील. आज मला त्याच्या फाईलमध्ये एक जुना फोटो सापडला आणि या फोटोमध्ये तुम्हीच आहात, असे म्हणून ती हा फोटो त्यांना दाखवते. तो फोटो पाहून आशा आणि जयवंतच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. आशा त्या फोटोला छातीशी कवटाळते आणि म्हणते, पोरी खरंच बोलतेस तू? हा माझा मुलगा अजिंक्य होता, पण आता तो फक्त तुझा नवरा आहे, माझा मुलगा नाही, कारण तो आता खूप बदललेला आहे. श्रेया म्हणते, आई बाबा मला तुम्हाला हेच विचारायचे आहे की असे का झाले? तुमचा मुलगा इतका हुशार, इतका शिकलेला, इतका श्रीमंत आणि तुम्ही अशी कामे का करत आहात? आणि तो तर तुम्हाला साधी ओळखही दाखवत नाही. असे काय घडले आहे तुमच्यामध्ये? सुनेचे बोलणे ऐकून जयवंत आणि आशा एकमेकांकडे पाहतात. जयवंत श्रेयाला म्हणतो, जाऊ दे पोरी, कशाला जुन्या गोष्टी काढायच्या. श्रेया म्हणते, नाही बाबा, मी अजिंक्यची बायको आहे, तुमची सून आहे, मला तुमच्या सगळ्या गोष्टी समजल्याच पाहिजेत. आशा म्हणते, ठीक आहे तर मग ऐक. अजिंक्य आमचा एकुलता एक मुलगा. आम्ही गावाकडे राहायचो. घरामध्ये खूप गरिबी होती. आम्ही झोपडीत राहायचो. आम्हाला दोन वेळचे जेवणसुद्धा मिळणे कठीण होते. पण अजिंक्य जन्मतःच हुशार होता. गावातल्या शाळेत नेहमी त्याचा पहिला नंबर यायचा आणि तो नेहमी मला खूप शिकायचे आहे, मला मोठा माणूस व्हायचे आहे असे बोलायचा.
गावातल्या शाळेत तर पैसे लागत नव्हते, त्यामुळे 10वीपर्यंत तिथेच शिक्षण घेतले. खूप नावही कमावले. 10वीच्या परीक्षेत अख्ख्या जिल्ह्यात पहिला आला होता आमचा अजिंक्य. हा जो फोटो आहे ना, तो तेव्हाचाच आहे. आम्हाला खूपच आनंद झाला होता. पण त्यानंतर अजिंक्य म्हणाला, त्याला पुढच्या शिक्षणासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जायचे आहे असे सांगितले त्याने. आमच्याकडे पैसे मागितले. आम्ही त्याला म्हटलं, बाळा आमच्याकडे एवढे पैसे नाहीत, तुला तुझे शिक्षण स्वतःच्या जीवावर करावे लागेल, नाहीतर शिक्षण सोडावे लागेल. त्यामुळे अजिंक्य आमच्यावर खूप चिडला आणि म्हणाला, जर तुम्ही माझे शिक्षणही करू शकत नाही तर तुम्ही माझे आई बाप म्हणून काय कामाचे आहात? तुमच्याकडे एवढेही पैसे नाहीत. असे बोलून तो रागाने जिल्ह्याच्या ठिकाणी निघून गेला. तिथे त्याने स्वतःच्या हिमतीवरच शिक्षण पूर्ण केले. मग आमच्यामध्ये दुरावा वाढत गेला. आधी महिन्यातून एकदा घरी येणारा अजिंक्य आता 6 महिन्यातून यायला लागला. मग वर्षातून एकदा यायचा आणि मागील 10 वर्षापासून तर त्याची आणि आमची भेटही झाली नाही. त्याने आमच्याशी सर्व संबंध तोडून टाकले. कालच आम्ही त्याला अनेक वर्षानंतर पाहिले. कदाचित एक आईबाप म्हणून आम्ही त्याचे शिक्षण पूर्ण नाही करू शकलो, त्याच्यासाठी पैसे नाही जमवू शकलो म्हणून त्याचा आमच्यावर राग होता. आणि आज तो इतका मोठा माणूस बनला आहे तर कचरा गोळा करणारी बाई त्याची आई आहे आणि एक वॉचमन त्याचा बाप आहे, हे कोण मान्य करेल? तूच सांग मला. हेच सत्य आहे. हे सर्व ऐकून श्रेयाला खूप वाईट वाटले. ती म्हणाली, आई बाबा, ह्यात तुमची कोणतीही चूक नाही. जर कोणाची चूक असेल तर ती अजिंक्यची आहे. अजिंक्य चुकीचा वागला. तुम्ही तर तुमच्या परिस्थितीपुढे हतबल होतात, पण आता अजिंक्यची परिस्थिती सुधारली आहे तर त्याने तुमच्यासाठी करायला हवे. आशाबाई म्हणते, जाऊ दे ग पोरी, आम्ही आमच्या आयुष्यात सुखी आहोत, कष्ट करून 2 वेळचे खातोय. आम्हाला नको आहे हा ऐशोआराम, हा मोठा फ्लॅट. आज तू आम्हाला घरी बोलावलं, आम्हाला इतका मान दिला, त्यातच आम्ही भरून पावलो. श्रेया म्हणाली, नाही आई, मी तुम्हाला आता ह्या परिस्थितीत नाही राहू देणार. अजिंक्य हा चुकतोय, त्याची तुमच्यासाठी काहीतरी जबाबदारी आहे आणि ती तर त्याने आता पार पाडलीच पाहिजे. जर तुम्ही त्याला त्याच्या शिक्षणासाठी पैसे नाही देऊ शकलात तरीसुद्धा तुम्ही त्याला जन्म दिलाय आणि हेच तुमचे खूप मोठे उपकार आहेत त्याच्यावर. त्याने आयुष्यभर तुमच्यासाठी जे केले तरी ते कधीच फिटणार नाही. आता तुम्ही याच घरात राहायचे आणि कोणतेही काम करायचे नाही. तुम्ही आयुष्य खूप कष्टात काढले, पण आता तुम्ही सुखी आयुष्य जगायचे. आशा आणि जयवंत म्हणाले, नाही ग पोरी, असे नाही होऊ शकत. श्रेया म्हणते, आई बाबा, तुम्हाला माहिती नाही मी किती हट्टी आहे. तुमच्या मुलाला सुद्धा मीच लग्नासाठी गळ घातली होती आणि त्याच्याशीच लग्न केले. माझ्या आईबाबांच्या विरोधात गेले होते. मी खूप हट्टी आहे आणि मी कोणाचेही ऐकत नाही, त्यामुळे तुम्ही आता काही बोलू नका आणि मी जसे सांगते तसे करा.
आशा आणि जयवंतला काय बोलावे हे समजत नव्हते. श्रेया आशा आणि जयवंत या दोघांसाठी त्यांची बेडरूम तयार करते. त्या दोघांना त्यांचे सामान आणायला लावते. नंतर ती त्या दोघांना चांगले कपडे देते. थोड्या वेळातच अजिंक्य हा घरी येईल हे श्रेयाला माहिती असते. त्यामुळे ती आशा आणि जयवंत यांना हॉलमध्येच सोफ्यावर बसायला सांगते आणि जयवंतला पेपर वाचायला देते. तेवढ्यात दारावरची बेल वाजते. श्रेया दरवाजा उघडते आणि अजिंक्यला म्हणते, आई बाबा आले आहेत. अजिंक्यला वाटते की श्रेयाचे आई बाबा म्हणजे त्याचे सासू सासरे आले आहेत. तो त्यांच्याकडे न पाहता पाय मोजे काढत म्हणतो, कसे आहात आई बाबा? पण जेव्हा ते काहीही बोलत नाहीत तेव्हा अजिंक्य नजर उचलून त्यांच्याकडे पाहतो तर तिथे त्याला त्याचे आई बाबा दिसतात आणि त्यांना पाहून तर त्याच्या पायाखालची जमीन सरकते. काय बोलावे हे त्याला समजत नाही आणि तो रागाने खोलीत निघून जातो. आशा आणि जयवंत दोघेही खूप घाबरतात आणि म्हणतात, बेटा आम्ही तुला सांगितले होते ना, बघ तो किती चिडला आहे आम्हाला पाहून. हे बघ पोरी, आम्ही नाही राहणार इथे, आम्ही जातो आमच्या घरी. श्रेया म्हणते, तुम्ही काळजी करू नका, बघा पुढच्या 15 मिनिटात काय घडते ते. श्रेया बेडरूममध्ये जाते आणि जेव्हा तिला पाहून अजिंक्य म्हणतो, हे काय आहे श्रेया, तू त्यांना घरी का बोलावले आहे आणि ते लोक त्यांचे घर असल्यासारखे का राहत आहेत इथे? श्रेया म्हणते, असं कसं अजिंक्य, हे तर त्यांच्या मुलाचे घर आहे ना. अजिंक्य म्हणतो, म्हणजे तुला सर्व समजलेले आहे. तुला हे कसे समजले? हे बघ, तुला कसेही समजले असेल तरीसुद्धा ते दोघे ह्या घरात नाही राहू शकत. प्लीज त्यांना जायला सांग. श्रेया म्हणते, मी नाही सांगणार त्यांना, ते तुझे आईबाबा आहेत, माझे सासू सासरे आहेत आणि ह्या घरात राहणे त्यांचा हक्क आहे. अजिंक्य म्हणतो, हा काय मूर्खपणा आहे, त्यांनी माझ्यासाठी काहीही केले नाही. मी स्वतःच्या जीवावर शिकलो, इतका मोठा झालो, त्यांनी माझ्यासाठी काहीही केले नाही तर मी त्यांच्यासाठी काही करणार नाही. श्रेया म्हणते, तुझ्या आईने तुला 9 महिने पोटात घडवलं, तुला जन्म दिला, आज तू हे जे काही बोलतोयस ना ते बोलायला शिकवलं. जोपर्यंत तू त्यांच्या घरी राहायचा तुझ्या बाबांनी रात्रंदिवस कष्ट करून घाम गाळून तुला पोसलं, मोठं केलं आणि हे उपकार खूप मोठे आहेत, आयुष्यभर त्यांना सांभाळण्यासाठी पुरेसे आहेत. अजिंक्य चिडून म्हणतो, तू अशी नाही ऐकणार, थांब, मीच त्यांना ह्या घराबाहेर काढतो. असे बोलून अजिंक्य बाहेर जाऊ लागतो. तेव्हा श्रेया म्हणते, जर आज ते घराबाहेर गेले तर मीही घराबाहेर जाईन आणि तुला घटस्फोट देईन. मलाही अशा मुलाबरोबर राहायचे नाही जो आईबापाला विसरला, जन्मदात्यालाच विसरला. अजिंक्य थांबतो आणि म्हणतो, श्रेया तुला कसं कळत नाही, त्यांनी माझ्यासाठी काही केलं नाही. जेव्हा मला सगळ्यात जास्त गरज होती तेव्हा त्यांनी मला वाऱ्यावर सोडून दिलं.
श्रेया ही अजिंक्यजवळ येते आणि म्हणते, अजिंक्य मला कळतंय तेव्हा तुझा उमेदीचा काळ होता, पण जर त्यांची परिस्थितीच नव्हती तर ते काय करतील? मी तुला एक प्रश्न विचारते, उद्या आपल्याला मुलगा झाला आणि त्याने तुला म्हटलं की बाबा मला 100 कोटी रुपये द्या, मला बिझनेस करायचा आहे, आणि तू त्याला पैसे देऊ शकला नाहीस, मग जर तेव्हा त्याने तुझ्याशी संबंध तोडले तर त्यात तुझी चूक असेल का? तुझे आईबाबा गरीब होते, ते नाही काही करू शकले, पण त्यांनी तुला जन्म दिला, एवढे मोठे केले, हे त्यांचे तुझ्यावर उपकार आहेत. असे वागू नको. तुला नशिबाने खूप काही दिले आहे, ह्यात तुझी मेहनत तर आहेच, पण आईबापाला असा वागवशील तर सगळं हातातून कधी निसटून जाईल तुझं तुला समजणार नाही. आता त्यांचे जे काही दिवस उरले आहेत त्यात त्यांची सेवा कर, त्यांच्याबरोबर राहा, तुझी आणखीन भरभराट होईल. अजिंक्यला श्रेयाचे बोलणे पटले. तो म्हणाला, श्रेया खरं बोललीस तू, जाऊ दे, झालं गेलं विसरून जाऊया आणि आता आपण त्यांना बरोबर ठेवायचे. हे ऐकून श्रेयाला खूप आनंद होतो. दोघेही बाहेर येतात तेव्हा अजिंक्य आईबाबांच्या पायावर डोके ठेवून रडू लागतो आणि म्हणतो, आईबाबा मला माफ करा, मी तुमच्याशी खूप वाईट वागलो. आशा आणि जयवंतही त्याला मिठी मारतात आणि म्हणतात, जाऊ दे पोरा, विसरून जा सगळं, चूक तुझीही नव्हती आणि चूक आमचीही नव्हती, तर खरी चूक परिस्थितीची होती. तो दिवस अजिंक्य, आशा, जयवंत आणि श्रेया या सगळ्यांच्याच आयुष्यातील सर्वात आनंदाचा दिवस होता आणि त्यानंतर ते नेहमी एकत्र आनंदाने राहतात. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya marathi storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.